काय करायचं?
तेजस चौधरी.
काय करायचं आता? ॲक्सिडेंट केलाय तो, ठोकलाय जामल्याला माणूस आमचा, काय करायचं? हा.
आपल्या माणसाला पहिलं व्यवस्थित घेऊन जायचं.
हा.
संपला विषय.
पुण्यातील चांदणी चौक परिसरात दारूच्या नशेत भरधाव कार चालवण्यामुळे एक भीषण अपघात घडलाय. स्विगीची ऑर्डर पडल्याने रस्त्याच्या कडेला गाडी लावून थांबलेल्या डिलिव्हरी बॉयला बेदरकार कार चालकाने जोरात धडक दिली आहे. धडकेनंतर हा तरुण रस्त्यावर कोसळला आणि कारचे चाक थेट त्याच्या छातीवरून गेले. या अपघातात डिलिव्हरी बॉयच्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या असून तो गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अपघातानंतर बावधन पोलिसांनी कार चालकाची तपासणी केली असता तो दारूच्या नशेत असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात कार चालकावर ड्रंक अँड ड्राईव्ह अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. दारू पिऊन वाहन चालवण्याने होणाऱ्या अपघातांमध्ये होणारी वाढ शहरवासियांसाठी चिंतेची बाब ठरते.